नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो आहोत बॅडलँड नॅशनल पार्कला. बॅडलँड म्हणजे नेमके काय आहे, चला तर मी आज दाखवते तुम्हाला. अमेरिकेमध्ये साऊथ डकोटा या राज्यामध्ये बॅडलँड नॅशनल पार्क आहे. मी प्रत्येक वेळी तुम्हाला सगळीकडे जंगल, ग्रीनरी, झाडे झुडपे दाखवते, पण इथे तर सगळे हे डोंगरच दिसतात. हे कसले डोंगर आहेत? ही पण एक अमेरिकाच आहे. माझाही विश्वास बसत नव्हता, एवढे डोंगर एका ठिकाणी असू शकतात. हे 2 लाख एकरामध्ये सामावलेले हे बॅडलँड आहे. यापूर्वी इथे समुद्र होता. समुद्राचे रूपांतर होऊन हे डोंगर, दर्या, पर्वत झालेले आहे. हे बघा पठार. हे पठार बघून मला कास पठारच आठवले. हे समुद्राचे भौगोलिक चमत्कार आणि वाऱ्याचे वेग, थंडरस्टॉर्म, विचित्र वारं, वल्कॅनोमुळे याचे वेगवेगळे लेयर बनून ह्याला बॅडलँड असे नाव दिले. इथे बघा दरी दिसते आम्हाला. अशा प्रकारच्या खूप साऱ्या दऱ्या दिसल्या. बघल तिकडे हे दगड, डोंगरच दिसतात. किती युनिक स्ट्रक्चर आहे बघा. ही निसर्गाचीच करणी आहे. एक प्रकारचा निसर्गाचा चमत्कारच झालेला आहे. निसर्गाची करणी नारळात पाणी म्हणतात ना, तसं झालंय. शुक्रिया शुक्रिया मेरे पिया, अनिल कपूर आणि ऐश्वर्या राय या गाण्याच्या शूटिंगसाठी इथे आले होते. हमारा दिल आपके पास हे या मूवीमधील हे गाणे इथे शूट झाले होते. किती सुंदर आहे. तुम्ही पण प्लॅन करत असाल तर नक्की या. एकदम शांतता हवी असेल तर नक्की एकदा तरी भेट द्या. खूपच सुंदर वेगळी प्रकारची अमेरिका बघायला मिळेल. असे डोंगर, एवढे सारे डोंगर मी कधीच पाहिले नव्हते. अमेरिकेत तर पहिल्यांदाच एवढे डोंगर पाहिलेले असतील मी. आम्ही 3 दिवसाच्या रोड ट्रिपसाठी आलो होतो. पहिल्या दिवशी आम्ही माउंट रशमोर केलं, दुसऱ्या दिवशी कस्टर स्टेट पार्क आणि दुपारी हे बॅडलँडला आलो. तिसऱ्या दिवशी घरी रिटर्न गेलो. हे बघा कसे लेअर दिसतात. सनसेट, सनराईज असला की अजूनही छान दिसतात हे लेअर.
हे उन्हात तर खूपच मस्त पिवळे, लाल, हिरवा कलर. आमच्या सोबत अजून दोन फॅमिली आलेल्या इंडियातल्या. आम्ही एकत्र आलो होतो. सोबत कुणी असेल तर खरंच मज्जा येते. खूपच मस्त व्ह्यू आहे. परत आम्हाला हा एक पॉइंट भेटला, व्हाईट बॅडलँड, पांढरा बॅडलँड. सगळीकडे बघा, हे व्हाईट व्हाईट कलरचे, पांढऱ्या कलरचे दिसते. जणू काही ते बर्फच आहे असं दिसतो, फील होतो. व्हाईट बॅडलँड असं म्हणतात त्याला. आम्हाला बायसन बघायचे होते म्हणून आम्ही खूप खूप लांबपर्यंत बायसन बघायला आलो. फायनली आम्हाला बायसन भेटले. एकाच ठिकाणी एवढे सारे बायसन होते ना, आभाळ भरून आलं होतं आणि त्यात हा बॅडलँडचा फोटो किती सुंदर दिसतोय बघा. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा.